नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे. टाइम्स डिजिटलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. खालापूरमधील खानाव ग्रामस्थ आपल्या न्याय हक्कासाठी स्थानिक कंपनीच्या गेटवर आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र स्थानिक प्रशासनाने त्यांच्या उपोषणाची अद्याप दखल घेतली नाही. या कंपनीने कवडीमोल भावाने जागा खरेदी केली, मात्र कंपनीकडून स्थानिकांना रोजगार मिळाला नाही, असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला.
मी खानाव ग्रामस्थ सुनील सोनवणे. गेले 10-15 वर्षापूर्वी या जमिनीच्या खरेदी झाल्या होत्या. त्याच्यामध्ये 2-3 पार्ट्या, पहिल्या पार्टीने जे ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना जे आश्वासनं दिली होती की आम्ही इथे तुम्हाला रोजगार देऊ, पण आता 2-4 पार्ट्या बदलल्यानंतर आता इथे गोदरेज इमॅजिका म्हणून जी पार्टी काम करत आहे ती गेली 6 महिन्यापासून इथे आपली डेव्हलपमेंट चालू केलेली आहे. आम्ही गेली 4 महिन्यापासून कंपनीशी प्रशासनाबरोबर आम्ही बोलतो आहे, पण कंपनी कुठल्याही प्रकारची दाद देत नाही आहे. त्यांनी तुटपुंजीप्रमाणे आम्हाला काम देण्याचं आश्वासन देत आहेत. इथे जे स्थानिक पुढारी आहेत, 2-3 लोकांना काम दिलेली आहेत, ते स्थानिक पुढारीसुद्धा आम्हाला आश्वासन देऊन ते स्वतःच्या स्वार्थासाठी इलेक्शनपुरते आमचा वापर केला आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचं काम मिळत नाही आहे, म्हणून आम्ही इथे उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे.
माकडांनी आपला मोर्चा नागरी वस्तीकडे वळवला आहे. परिणामी शेती बागायतीचे मोठे नुकसान होत आहे. ही माकडे नागरिकांवर देखील हल्ला करतात. त्यांना पळविण्यासाठी बागायतदारांनी हे देशी जुगाड तयार केले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कोलाड आंबेवाडी नाक्यावरील एका हॉटेलमध्ये सिलेंडरने अचानक पेट घेतला. त्याक्षणी हॉटेल व्यावसायिकाने प्रसंग अवधान राखून पेटता सिलेंडर रस्त्यावर फेकून दिला आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला.
आंबोलीचे सौंदर्य संपविण्यासाठी राजकीय आश्रयाने शासकीय जमिनीवर अनधिकृत बांधकाम होत आहे. त्याबाबत चौकशी करून हिरण्यकेशी आंबोलीचे आणि नागरिकांचे रक्षण करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. तसेच 24 फेब्रुवारी रोजी दुपारी सर्व अधिकाऱ्यांसह आंदोलकांची बाजू मांडली जाईल, अशी माहिती खासदार विनायक राऊत यांनी दिली.
त्या पर्यटन क्षेत्रातल्या नामवंत ठिकाणी की ज्या ठिकाणी कबुलायतदार लागलेला आहे, ज्या ठिकाणी वन खातं लागलेलं आहे, अशा या संरक्षित असलेल्या पर्यटन क्षेत्राच्या जमिनीवर संपूर्ण कायदे कानून फाट्यावर मारून ज्या पद्धतीने अनधिकृत बिल्डिंग आणि रिसॉर्ट उभे केले जात आहेत, कॉटेजेस उभे केले जातात, हे पाहिल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये कायदा कानून आहे की नाही हा प्रश्न पडलेला आहे. साध्या गरिबांनी जर एखादं घर बांधलं तर त्याच्या घराला तोडण्याची नोटीस देणारे डिपार्टमेंट आज एवढे 25 बंगले RCC उभे होत असताना सगळी डिपार्टमेंट झोपली कशी, हाच प्रश्न आहे. अखेरीस ग्रामस्थांनी ह्या बेकायदेशीर कामांच्या बद्दल आवाज उठवला, त्यांच्या तक्रारीची दखल काल मी सुद्धा दखल घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर हे प्रांत आणि इतर सगळे अधिकारी यायला लागले, पण सरसकट आंबोलीचं सौंदर्य संपवण्याचं काम हे जे भूमाफिया करतायत त्यांच्या पाठीमागे राजकीय आश्रय तर नक्कीच आहे की राजकीय आश्रयाशिवाय एवढं मोठं अनधिकृत काम बांधकाम मोठ्या प्रमाणात होणं शक्यच नाही. त्यामुळे आज ग्रामस्थ जे आपला गाव वाचवण्यासाठी बाहेर आलेले आहेत त्या ग्रामस्थांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी एक खासदार म्हणून मी या ठिकाणी आता रात्री 11:30 वाजलेले आहेत, मी या ठिकाणी आलेलो आहे. मी नक्की पुन्हा एकदा येत्या 2 दिवसामध्ये संबंधित प्रांत, त्यानंतर वन खात्याचे अधिकारी, ज्या बेकायदेशीर इमारतीला जो इलेक्ट्रिकल कनेक्शन दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांचे उच्च अधिकारी या सर्वांसमवेत पुन्हा एकदा मी इथे भेट देणार आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हिरण्यकेशीचं रक्षण करणं, आंबोलीचं रक्षण करणं आणि आंबोलीवासियांना न्याय देणं हे माझं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पूर्ण पक्ष या ग्रामस्थांच्या बाजूने मजबूतीने उभा राहणार आहे. राजकीय आश्रयाखाली हे एवढं मोठं लँड स्कॅम आणि हाऊसिंग स्कॅम होते, हॉटेल स्कॅम होते असं माझं प्राथमिक अंदाज झालेला आहे.
महागाईचे चटके बसत असतानाच लाल मिरची देखील अधिक तिखट झाली आहे. मिरचीचा प्रति किलो 400 रुपयेपर्यंत भाव वाढला आहे. त्यामुळे महिला वर्गातून नाराजी व्यक्त केली जात आहे. माणगावमधील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात सौरदत्त यागाला प्रारंभ झाला. येत्या 26 फेब्रुवारीपर्यंत श्री सौरदत्त याग संपन्न होणार आहे. तरी भाविकांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. आज गुरुवारपासून संध्याकाळी नित्य 7 वाजता पालखी आणि त्याच्यानंतर उद्या नामस्मरणाने ह्या यागाची सुरुवात होणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा अखंड 24 तास नामस्मरण उद्याच्या दिवशी सुरुवात होईल 7 वाजता ते परवा सकाळपर्यंत नामस्मरणाचा कार्यक्रम होईल. आणि परवाच्या दिवशी मुख्य जो सौर दत्तयाग करण्याचा योजलेला आहे त्याचे प्रारंभ होईल. त्याचा सकाळी 7:30 वाजता सुरुवात होईल आणि त्यानंतर शुक्रवार, शनिवार आणि रविवार ह्या 3 दिवसांना सौर दत्तयागाचं जप, त्याचप्रमाणे हवन आणि नवग्रहांचं हवन या ठिकाणी 3 दिवसाचा हा सौर दत्तयागाचा कार्यक्रम दत्त मंदिरामध्ये होणार.
कुडाळमधील पावशी गावात भाजी विक्रीच्या स्टॉलला दुपारी आग लागून मोठे नुकसान झाले. सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झाले नाही. अलिबाग तालुक्यातील रेवस येथे मोठ्या जल्लोषात खंडोबा उत्सव साजरा झाला. उत्सवाला हजारोंच्या संख्येने कोळी बांधव उपस्थित होते. भंडारा उधळत येळकोट येळकोट जय मल्हारचा भक्तांनी गजर केला. दिल्लीमधील दक्षिण आशियाई प्रवास आणि पर्यटन देवाणघेवाण कार्यक्रमात गोवा स्टॉलचे उद्घाटन गोव्याचे पर्यटन मंत्री रोहन खवंटे यांच्या हस्ते झाले.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.